आहे त्याची कलियुगात किंमत सांगितली म्हणजे समजते, म्हणून मी आधी किंमत सांगतो. जो पाय बाहेर 50 ते 75 हजार, यस, 50,000 प्लस किमतीला बाहेर खाजगीमध्ये मिळतो, तसा अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय या शिबिरात 300 जणांना आपण मोफत बसवून देणार आहोत. केव्हाही असा पाय फेकतो, फोल्ड होत नाही त्याचा पाय. तुम्ही पाहिला असेल, असा पाय फेकतो, म्हणजे थोडं लांबून दिसेल. हा जो पाय आहे हा तो असा आपल्यासारखा चालत नाही, असा पाय फेकतो. आणि बसताना सुद्धा, बसताना सुद्धा त्याला काय करावं लागतं, त्या क्लिप असतात, त्या क्लिप अशा काढायच्या आणि मग बसायचं. उठताना सुद्धा त्या क्लिप हे करायच्या आणि उठायच्या. त्याच्यामुळे तो दिव्यांग आहे हे सगळ्यांच्या लक्षात येत असतं. पाऊल असा असा असतं ना, तसं त्याच्या वजना, त्याचं वजन आहे, त्यामुळे बघा त्याला किती निम्म वजन घेऊन चालावं लागणार. नमस्कार, मी विनय खटावकर, भारत विकास परिषदेचे दिव्यांग पुनर्वसन केंद्र पुणेचं ट्रस्टी आणि केंद्रप्रमुख. माझ्या उजव्या बाजूला रणधीर जाधव, पुसेगाव देवस्थान ट्रस्टचे ट्रस्टी, माझ्याकडे Santosh Chiplunkar, Rotary Club of Poona West त्याचे अध्यक्ष, सुहास जोशी, लोककल्याणच्या लक्ष्मणराव इनामदार लोककल्याण चॅरिटेबल ट्रस्टचे सेक्रेटरी, आणि अभ्यंकर, राजशेखर अभ्यंकर आमचे भारत विकास परिषदेचे ट्रस्टी. मी आपण आज 16 नोव्हेंबरला, रविवार दिनांक 16 नोव्हेंबरला आपल्या सातारा जिल्ह्यातच पुसेगाव, खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे सेवागिरी महाराजांचा जो ट्रस्ट आहे त्या ठिकाणी मोफत दिव्यांग शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या मोफत दिव्यांग शिबिरात दिव्यांगांना कृत्रिम पाय, अत्याधुनिक जयपूर फूट नव्हे, कृत्रिम अत्याधुनिक मॉड्युलर पाय, ज्याची कमर्शियल बाहेर किंमत 50 ते 75 हजार आहे, असा पाय मोफत देणार आहोत. दिव्यांगांना फक्त विनंती एवढीच आहे, मी आता नंबर सांगतोय तो लिहून घ्यायचा आहे आणि त्या नंबरवर फोन करायचा आणि पूर्वनोंदणी करायची. डायरेक्ट ऑन स्पॉट एंट्री नाही आहे व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून. फोन नंबर लिहून घ्या, 94220 29946, 9422029946. दुसरा पर्यायी नंबर 9881138052, 98811 38052. या नंबरवर सगळ्यांनी फोन करायचा आहे. आता हे जी आपण सगळेजण क्लिप पाहतायत त्या सगळ्या नागरिकांनाही माझी विनंती राहील की आपल्यामार्फत जास्तीत जास्त ठिकाणी हा प्रचार प्रसार करावा, जेणेकरून योग्य दिव्यांगांपर्यंत ही बातमी पोहोचेल आणि एक दिव्यांग म्हणजेच एक कुटुंब स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा लाभ, पुण्य आपणही घेऊ शकाल. त्यामुळे आपण जरी सगळे सर्व दिव्यांग नसलो तरी ऐकणाऱ्या पाहणाऱ्या सगळ्यांना विनंती राहील की आम्ही जो फोन नंबर दिला आहे तो फोन नंबर दिव्यांगांपर्यंत पोहोचवा. 16 नोव्हेंबर रविवार सकाळी 9 वाजेपासून शिबिर सुरू होईल, पण पूर्व नोंदणी त्या लवकरात लवकर पूर्व नोंदणी करावी ही आग्रहाची विनंती. धन्यवाद.